बीट हे एक प्रकारचं मूळ आहे. यापासून मोठ्या प्रमाणात लोह मिळतं. अमेरिकेत यापासून साखर बनवतात. याचं शास्त्रीय नाव बी बीट असं असून हे चवीला रुचकर असून पौष्टिक आहे. बीटापासून नैसर्गिक रंग तयार केला जातो. हा नैसर्गिक रंग त्वचेला घातक नसतो. बीटापासून वेगवेगळे पदार्थ तयार केले जातात. बीटाचा लाल रंग आकर्षक दिसतो. बीटाची कोशिंबीर करतात. तसंच बीटामध्ये साखर असते. चला तर मग जाणून घेऊयात बीट लागवडीविषयी आमचा हा खास रिपोर्ट. जमीन आणि हवामान. बीट हे थंड हवामानातील पीक असून बीटची प्रत, रंग, चव आणि उत्पादन थंड हवामानात चांगलं येतं. थंड हवामानात साखरेचे प्रमाण वाढते. जास्त तापमानात मुळांना चांगला रंग येत नाही. तापमान दहा अंश सेल्सिअसपेक्षा कमी झाल्यास बीटाच्या खाण्यायोग्य मुळाची पूर्ण वाढ न होताच पीक फुलावर येते. बीटची लागवड निरनिराळ्या प्रकारच्या जमिनीत करता येते. मात्र बीट हे जमिनीत वाढणारे कंदमूळ असल्याने बीटच्या लागवडीसाठी भुसभुशीत आणि पाण्याचा उत्तम निचरा होणारी जमीन निवडावी. अतिभारी जमिनीत बीटची लागवड केल्यास मुळाचा आकार वेडावाकडा होतो. बीटच्या लागवडीसाठी जमिनीचा सामू सहा ते सात पॉईंट पाच असावा. जमिनीचा सामू नऊ ते दहा पर्यंत असणाऱ्या खारवट क्षारयुक्त जमिनीतही बीटचे पीक उत्तम येते. महाराष्ट्रातील हवामानात रब्बी खरीप हंगामातही बीटची लागवड केली जाते. लागवडीचा हंगाम. बीट हे थंड हवामानात वाढणारे पीक असून पिकाच्या वाढीसाठी थंड हवामान पोषक असतं. बीटच्या रब्बी हंगामातील लागवडीसाठी बियांची पेरणी ऑक्टोबरमध्ये करावी. महाराष्ट्रातील हवामानात बीटचे पीक खरीप हंगामातही घेतले जाते. त्यासाठी बियांची पेरणी जून जुलै महिन्यात केली जाते. बियाण्यांचे प्रमाण, लागवडीचे अंतर आणि लागवड पद्धती. एक हेक्टर लागवडीसाठी बीटरूटचे सात ते दहा किलो बियाणे लागते. बीटचे एक बी म्हणजे दोन किंवा जास्त बियांचा समूह असतो. बीटची लागवड ही बी टाकून करतात. बीटची लागवड करण्यासाठी पंचेचाळीस सेंटीमीटर अंतरावर सऱ्या कराव्यात आणि वरंब्यावर पंधरा ते वीस सेंटीमीटर अंतरावर बिया टाकून लागवड करावी. काही वेळा तीस सेंटीमीटर अंतरावर पेरणी करतात. नंतर विरळणी करून एका ठिकाणी एकच रोप ठेवावे. बीटचे बी पेरण्यापूर्वी रात्रभर पाण्यात भिजवून ठेवल्यास बियांची उगवण चांगली होते. बियाणे पेरताना जमिनीत ओलावा असावा. बीटची लागवड तीस ते पंचेचाळीस बाय पंधरा ते वीस सेंटीमीटर अंतरावर करावी. खते आणि पाणी व्यवस्थापन. जमिनीच्या मशागतीच्या वेळी पंधरा ते वीस गाड्या शेणखत जमिनीत चांगले मिसळून घ्यावे. बीटाच्या पिकाला साठ ते सत्तर किलो नत्र, शंभर ते एकशे वीस किलो स्फुरद आणि साठ ते सत्तर किलो पलाश दर हेक्टरी द्यावे. नत्राची अर्धी मात्रा आणि स्फुरद आणि पलाशची पूर्ण मात्रा बियांची पेरणी करताना द्यावी. नत्राची उरलेली अर्धी मात्रा पेरणीनंतर सहा ते सात आठवड्यांनी द्यावी. हलक्या जमिनीत लागवड केल्यास नत्राची मात्रा वाढवावी. कंदाच्या चांगल्या वाढीसाठी पिकाला पाण्याचा भरपूर पुरवठा करावा. जमिनीत सतत ओलावा राहील याची काळजी घ्यावी. त्यामुळे उगवण चांगली होऊन पिकांची वाढ चांगली होते. पीक वाढीच्या काळात पाण्याची कमतरता पडू देऊ नये.
रब्बी हंगामात पिकाला आठ ते दहा दिवसांच्या अंतराने नियमित पाणी द्यावे. आंतरमशागत आणि आंतरपिके. बीटच्या बियांची पेरणी केल्यानंतर विरळणी करणे आवश्यक आहे. बीटच्या एका बीजामध्ये दोन ते सहा बिया असतात आणि त्यातील प्रत्येक बी उगवू शकते, म्हणून बीटमध्ये विरळणी करणे अत्यंत आवश्यक आहे. विरळणी करताना एका ठिकाणी फक्त एकच रोप ठेवावे आणि बाकीची रोपं हाताने काढून टाकावीत. पिकातील तण खुरप्याने काढून निंदणी करावी आणि शेत तणरहित करावे. पीक पंचेचाळीस दिवसांचे झाल्यावर खोदणी करून मुळाला भर द्यावी. बीट हे क्षारांना दाद देणारे पीक असल्याने तीन ते पाच पानांवर असताना दहा लिटरला दोन किलो मिठाचे द्रावण फवारल्याने तणांचा नाश होतो. मिरचीसारख्या अधिक कालावधीच्या पिकामध्ये वाफ्यांच्या सऱ्यांवर बीटची लागवड आंतरिक पीक म्हणून करता येते. काढणी आणि उत्पादन. बीटच्या कंदाची वाढ तीन ते पाच सेंटीमीटर झाल्यावर काढणी करावी. बीटरूटची काढणी हातांनी उपटून करावी. काढणी करताना मुळांना इजा होणार नाही याची काळजी घ्यावी. बीटची काढणी बियांच्या लावणीनंतर सत्तर ते पंच्याहत्तर दिवसांनी करावी. बीटची मुळे आतून स्पंजसारखी होण्यापूर्वी त्यांची काढणी करावी. काढणीनंतर कंदाची प्रतवारी करावी. कंद विक्रीला पाठवण्यापूर्वी त्यांची पाने काढून टाकावीत आणि कंद पाण्याने स्वच्छ धुवून घ्यावेत. कंद पॉलिथिनच्या पिशव्यात भरून पाठवल्यास जास्त काळ चांगले राहतात. काही वेळा चार ते सहा बीट जुड्यांमध्ये एकत्र बांधून विक्रीसाठी पाठवतात. बीटचे उत्पादन हेक्टरी पंचवीस टन इतके मिळते. तर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.